श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तीन नोव्हेंबरपासून या राशींचा सुवर्णकाळ सुरू. दहा वर्षानंतर गुरु शुक्र केंद्रदृष्टी योगानं येणार प्रचंड श्रीमंती. करिअरमध्येही होणार प्रगती. या परिस्थितीत काही राशींचे नशीब बदलू शकते किंवा त्या व्यक्तीला त्याच्या करिअर आणि व्यवसायात प्रगती मिळू शकते. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह वेळोवेळी शुभ आणि राजयोग निर्माण करण्यासाठी संक्रमण करतात. सोमवार तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दोन सर्वात शुभ ग्रह शुक्र आणि गुरु एकमेकांपासून नव्वद अंशाच्या कोनीय स्थितीत असतील किंवा शुक्र गुरु युतीला समकोण योग किंवा केंद्रदृष्टी योग असेही म्हणतात. किंवा या परिस्थितीत काही राशींचे नशीब बदलू शकते किंवा त्या व्यक्तीला त्याच्या करिअर आणि व्यवसायात प्रगती मिळू शकते. चला जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या भाग्यवान राशी. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. पहिली भाग्यवान रास आहे धनुराशी. केंद्रदृष्टी योग तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. त्यामुळे तुम्हाला वेळोवेळी अनपेक्षित आर्थिक लाभ मिळू शकतात. नोकरी करणाऱ्या व्यक्तीला जास्त पैसे मिळणार नाहीत. बऱ्याच काळापासून प्रलंबित असलेल्या योजनांना गती मिळेल. व्यावसायिकांना अचानक मोठा नफा मिळू शकतो. या काळात तुम्ही तुमच्या शत्रूंवर विजय मिळवाल आणि आत्मविश्वास वाढवाल. वाहन किंवा नवीन घर खरेदी करण्याचे तुमचे स्वप्न देखील पूर्ण होऊ शकते. भाग्याची साथ मिळेल.
अपूर्ण कामे पूर्ण होतील. आर्थिक लाभ आणि विद्यार्थ्यांना यशाचे संकेत. कुटुंबात सौहार्द राहील. प्रेमजीवनात नवचैतन्य येईल. आठवड्याच्या शेवटी धार्मिक प्रवासाचा योग आहे. शिक्षणाशी संबंधित लोक, कथाकार, तत्त्वज्ञानी आणि माध्यमांसाठी हा काळ चांगला राहील. त्याबरोबर धनुराशीच्या लोकांना दोन हजार सव्वीसमध्ये ग्रहांचे आशीर्वाद मिळत राहतील. आर्थिक समृद्धी वाढेल आणि नवीन घर, वाहन किंवा जमीन खरेदी करण्याच्या संधी उपलब्ध होतील. पदोन्नतीची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी परिस्थिती अनुकूल असेल. तुमचा दर्जा आणि प्रतिष्ठा वाढेल. कुटुंबात शांती आणि आनंद राहील. तसंच व्यवसायात भरभराट होईल. त्याचबरोबर बाराव्या भावात उच्च स्थानावर गुरु आहे. शनी आठव्या भावात राहून विपरीत राजयोग तयार करत आहेत. अशा स्थितीत या राशीच्या लोकांना त्यांच्या क्षेत्रात मोठे यश आणि धनलाभ होऊ शकतो. जमीन जुमल्यातही वाढ होण्याची शक्यता आहे. या काळात व्यवसाय आणि नोकरी संबंधी चांगले परिणाम मिळतील. नवीन नोकरी शोधणाऱ्यांना संधी मिळू शकते. नवीन व्यवसाय सुरू करणेही फायदेशीर ठरेल. मंगळामुळे रिअल इस्टेट किंवा मालमत्तेद्वारे चांगला पैसा कमावू शकता. उत्पन्न वाढेल आणि अनेक इच्छा पूर्ण होऊ शकतात. या राशीच्या लोकांना त्यांच्या मुलांकडून चांगली बातमी मिळू शकते. नोकरी करणाऱ्यांना नवीन नोकऱ्यांच्या अनेक संधी मिळू शकतात. यामुळे जीवनात आनंद येतो. सरकारकडून आर्थिक लाभ होऊ शकतो. तुम्ही सरकारी कामात यशस्वी व्हाल आणि चांगला नफा मिळवण्यात यशस्वी व्हाल. प्रशासन आणि राजकारणाच्या क्षेत्राशी संबंधित लोकांनाही चांगले फायदे मिळू शकतात. नवीन नोकरी, नवीन व्यापार योग बनेल.
नोकरी करणाऱ्या लोकांनाही लक्षणीय यश मिळू शकते. बॉस आणि वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामावर खुश होऊ शकतात. तुम्हाला त्यांच्याकडून पूर्ण सहकार्य मिळेल. अशा प्रकारे तुम्ही सर्वात मोठे ध्येय साध्य करण्यात यशस्वी होऊ शकता. युद्धाची नवीन साधने उघडू शकतात. या प्रकरणात तुमची आर्थिक स्थिती चांगली आहे. याशिवाय धनु राशीतील गुरु देखील तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. गुरु आणि मंगळाचा त्रिकोण संबंध तुमच्या गरजा आणि इच्छा पूर्ण करेल. धनु राशीच्या लोकांसाठी विपरीत राजयोग अत्यंत फायदेशीर ठरू शकतो. या राशीच्या आठव्या घरात गुरुग्रह उच्चस्थानी असल्याने विपरीत राजयोग निर्माण होतो. अशा परिस्थितीत गुरु आणि शनी यांच्या युतीमुळे निर्माण होणारा हा राजयोग कठीण परिस्थितीतही लाभदायक ठरतो. शिवाय तुमचे आरोग्य चांगले राहील. तुमचे व्यक्तिमत्व सुधारणार आहे. शिवाय गुरुग्रह धनस्थानावर दृष्टिक्षेप करत आहे, ज्यावर शनिग्रहाचे अधिपत्य आहे. परिणामी तुमची आर्थिक परिस्थिती लक्षणीयरित्या सुधारण्याची शक्यता आहे. उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडू शकतात. तुम्ही भविष्यासाठी बचत करू शकाल. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत चांगला वेळ घालवू शकाल. तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या पूर्ण करण्यात यशस्वी व्हाल. राहू तिसऱ्या घरात असल्याने तुमचे धैर्य आणि शौर्य देखील वाढेल. शनी चौथ्या घरात असल्याने तुम्हाला जमीन, इमारती आणि मालमत्तेतून मोठा नफा मिळू शकतो. परदेशातून मिळणारे उत्पन्न देखील मोठा फायदा देऊ शकते. मागील गुंतवणुकीमुळे मोठा नफा किंवा मालमत्ता मिळू शकते. शनीच्या थेट हालचालीमुळे रखडलेले काम पुन्हा सुरू होईल. या व्यतिरिक्त व्यवसायात लक्षणीय नफा मिळू शकेल. हा आठवडा धनुराशीच्या लोकांना स्वतःला सुधारण्याची आणि नवीन दिशेने पुढे जाण्याची संधी देईल. उत्स्फूर्तता स्वीकारा आणि वैयक्तिक वाढीसाठी संधीचा फायदा घ्या. नातेसंबंधांमध्ये स्वातंत्र्य आणि संतुलन राखण्याची गरज आहे. कामावर कठोर परिश्रम करणाऱ्यांना उच्च पद किंवा नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. हा आत्मविश्वास आणि ध्येय साध्य करण्याचा काळ आहे. या आठवड्यात तुमचे प्रयत्न निश्चितच फळ देतील. करिअरच्या बाबतीत तुमची गाडी अगदी सुसाट वेगाने धावणार आहे. मात्र यासाठी जिद्द, चिकाटी आणि मेहनतीची गरज आहे. तसेच कामाच्या बाबतीत वेगळं नाविन्य आणण्याचा प्रयत्न करा. ग्रुपने एखादं काम पूर्ण करा. नवीन विचारांचं स्वागत करा. तसेच जुने बुरसटलेले विचार मनातून काढून टाका. तुमच्या काही नवीन स्किल्स डेव्हलप होतील, त्या आत्मसात करण्याचा प्रयत्न करा. आर्थिक स्थितीच्या बाबतीत बोलायचं झाल्यास तुमची आर्थिक स्थिती चांगली असेल. पैशाच्या गुंतवणुकीकडे थोडं जास्त लक्ष द्या. तसेच अनावश्यक वस्तू खरेदी करू नका. लाँग टर्म योजनांचा लाभ घ्या. महिन्याच्या मधल्या टप्प्यानंतर तुम्हाला शुभ वार्ता मिळेल. फक्त तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. यासाठी तुम्हाला स्वतःला मोटिवेट करावं लागेल. दुसरी भाग्यवान रास आहे vrushabh rashi. शुक्र आणि गुरुग्रहाची काटकोन युती तुमच्यासाठी सकारात्मक ठरू शकते. या काळात तुम्हाला आदर आणि सन्मान मिळेल. आर्थिक लाभाचे नवीन मार्ग समोर येतील. त्याचवेळी कामाच्या ठिकाणी परिस्थिती तुमच्यासाठी अनुकूल असेल. तुमचा दर्जा आणि प्रतिष्ठा वाढेल. तुमच्या कुटुंबात शांती आणि आनंद नांदेल आणि तुमचा व्यवसाय भरभराटीला येईल. या काळात तुमच्या इच्छा पूर्ण होतील. तुम्ही पैसे वाचवण्यातही यशस्वी व्हाल. या आठवड्यात खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. एखाद्या मित्राशी आर्थिक विषयावर मतभेद होऊ शकतात. कामकाजात स्थैर्य राहील, पण नव्या जबाबदाऱ्या मिळतील. अविवाहितांसाठी शुभ विवाहयोग संभवतो. प्रवास लाभदायक ठरेल.
वृषभ राशीच्या लोकांसाठी हा काळ अत्यंत लाभदायक ठरेल. शुक्र हा वृषभ राशीचा स्वग्रह असल्यामुळे बुधाशी झालेला त्याचा हा संयोग शुभ फळ देणारा आहे. या काळात वृषभ राशीच्या जातकांचे भाग्य खुलू शकते. त्यांच्या बोलण्यात गोडवा येईल आणि व्यक्तिमत्व अधिक तेजस्वी होईल. व्यापारी आणि नोकरी करणाऱ्यांसाठी नवे मार्ग खुले होतील, जुने वाद मिटतील आणि आर्थिक स्थैर्य वाढेल. प्रेमात नवीन बहर येईल तर काहींच्या आयुष्यात नवीन नात्यांची सुरुवात होऊ शकते. या व्यक्तींना मोठ्या प्रमाणात पैसे मिळण्याची शक्यता आहे. उत्पन्न वाढेल आणि अनपेक्षित स्रोताकडूनही पैसे येतील. तुमचा बँक बॅलेन्स वाढेल. तुम्हाला प्रतिष्ठा आणि आदर मिळेल. लग्नामुळे अविवाहित व्यक्तींना नवीन जीवन मिळेल. तुमचे धैर्य आणि आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही एखादा मोठा प्रकल्प किंवा काम हाती घेऊ शकाल. तुम्हाला प्रतिष्ठा आणि आदर मिळेल. लग्नामुळे अविवाहितांना नवीन जीवन मिळेल. तुमचा संयम आणि आत्मविश्वास वाढवा आणि तुम्ही एखादा मोठा प्रकल्प किंवा काम हाती घेऊ शकाल. एकूणच हा काळ वृषभ राशीसाठी कष्टाचं सोनं होणार असं म्हणावा असा असेल. वृषभ राशीच्या लोकांसाठी शुक्राची राशी बदल चांगला ठरणार आहे. या काळात तुम्हाला ऑफिसमध्येही नवीन जबाबदाऱ्या किंवा भूमिका मिळू शकतात. जमीन, घर किंवा वाहन खरेदीचे योग आहेत. धन आणि संपत्तीमध्ये वाढ होईल. कमाईचे नवे मार्ग तयार होतील. गुंतवणुकीसाठी चांगल्या संधी मिळू शकतात. वृषभ राशीच्या जातकांसाठी केतूचा गोचर अत्यंत शुभ फलदायक ठरेल. पैतृक संपत्ती, गुंतवणूक आणि मालमत्तेशी संबंधित बाबींमध्ये तुम्हाला अनपेक्षित लाभ होऊ शकतो. घरगुती वातावरणात सौख्य वाढेल आणि मातोश्रींच्या आरोग्यात सुधारणा दिसेल.
अचानक धनलाभ होऊन तुमच्या आर्थिक स्थितीत स्थैर्य येईल. नोकरीत पदोन्नतीची शक्यता आहे, तर व्यावसायिकांना मोठा नफा मिळण्याची चिन्हे आहेत. या वर्षात एखादी आनंदी वार्ता मिळण्याचीही शक्यता आहे. नोव्हेंबर महिना वृषभ राशीच्या लोकांसाठी बदलांचा, पण सकारात्मक बदलांचा काळ ठरू शकतो. करिअरमध्ये मोठा निर्णय तुमच्या फायद्याचा असू शकतो. दीर्घकाळ चाललेल्या प्रयत्नांना आता यशाची साथ मिळू शकते. कौटुंबिक वातावरण स्थिर राहील आणि पालकांचा पाठिंबा मिळेल. आरोग्य आणि मानसिक स्थैर्य दोन्ही सुधारेल. हा काळ तुमचं व्यक्तिमत्व अधिक मजबूत करणारा आणि भविष्याबद्दल आत्मविश्वास देणारा ठरू शकतो. मोठा धनलाभ या काळात होऊ शकतो. या आठवड्यात वृषभ राशीसाठी अत्यंत फायदेशीर ठरेल. हा आठवडा तुमच्या बजेट आणि आर्थिक योजनांचा आढावा घेण्यासाठी योग्य वेळ आहे. तुमच्या गुंतवणुकीकडे लक्ष द्या आणि दैनंदिन खर्च कमी करण्यासाठी पावले उचला. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामगिरीचे कौतुक होऊ शकते आणि प्रतिष्ठा वाढण्याची शक्यता आहे. एकंदरीत हा आठवडा आत्मविश्वास आणि यशांनी भरलेला असेल. आणि तिसरी भाग्यवान रास आहे तूळ राशी. केंद्रदृष्टी योगाच्या निर्मितीमुळे तूळ राशीच्या लोकांना चांगला काळ येऊ शकतो. या काळात तुमचे उत्पन्न लक्षणीयरित्या वाढेल आणि उत्पन्नाचे नवीन स्रोत उदयास येतील. गुंतवणुकीतून नफा देखील मिळेल. पूर्वी रखडलेले प्रकल्प पुन्हा वेग घेऊ शकतात. तुमचा सामाजिक दर्जा वाढेल. या काळात गुंतवणूक, भागीदारी किंवा कौशल्य विकासासाठी पावले उचलणे फायदेशीर ठरेल. लांब पल्ल्याच्या सहलीची शक्यता देखील आहे. या काळात तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत दर्जेदार वेळ घालवाल. आर्थिक लाभाचे नवीन मार्ग समोर येतील. दोन हजार सव्वीस हे वर्षसुद्धा तूळ राशीसाठी करिअरमध्ये प्रगतीचे वर्ष असेल. व्यवसायात नफा वाढेल आणि तुम्हाला एक मोठा फायदेशीर करार मिळेल.
मागच्या गुंतवणुकीतून तुम्हाला चांगले उत्पन्न मिळण्याची शक्यता आहे. अविवाहित व्यक्तींसाठी लग्नाची चर्चा पुढे जाऊ शकतात. विवाहित नातेसंबंधाचेही भविष्य सुधारेल. लांब पल्ल्याच्या प्रवासाची शक्यता आहे. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत चांगला वेळ घालवू शकाल. या राशीच्या लग्नभावात हंस राजयोग तयार होत आहे. त्याशिवाय मंगळ पंचम भावात आणि शनी नवम भावात आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळू शकते. तुम्ही तुमच्या विरोधकांवर विजय मिळवू शकता. अध्यात्माकडे तुमचा कल वाढू शकतो. तसेच तुम्ही आत्मचिंतन करून स्वतःमध्येही सुधारणा करू शकता. मानसिक तणावातूनही मुक्ती मिळू शकते. याशिवाय मंगळामुळे केंद्र त्रिकोण राजयोग तयार होत आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांना भौतिक सुखाची प्राप्ती होऊ शकते. अलिशान घर, सुंदर वाहन आणि जमीन जुमला मिळू शकतो. त्यासोबतच सुख समृद्धीही वाढेल आणि अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. हा आठवडा संतुलन साधण्याचा असेल. काम आणि वैयक्तिक जीवनात योग्य तो समन्वय राखा. नव्या उत्पन्नाच्या संधी निर्माण होतील. प्रेम जीवनात उत्साह वाढेल. आरोग्यात सुधारणा दिसेल. नव्या प्रकल्पासाठी शुभ काळ. नोव्हेंबर महिना तूळ राशीच्या लोकांसाठी आत्मविश्वास आणि प्रगती घेऊन येईल असं ज्योतिषशास्त्र सांगतं. या काळात ग्रहांची स्थिती तुमच्या बाजूनं काम करू शकते. कामाच्या ठिकाणी तुमच्या प्रयत्नांचं कौतुक होण्याची शक्यता आहे. बराच काळ अडकलेले प्रकल्प आता गती घेतील. आर्थिकदृष्ट्या काही सकारात्मक हालचाली झाल्याचे दिसू शकते. घरगुती वातावरण प्रसन्न राहील आणि काहींना कौटुंबिक आनंदाचे प्रसंगही लाभतील. एकट्यानं जीवन जगणाऱ्यांसाठी हा काळ विशेष असू शकतो. एखादी खास व्यक्ती तुमच्या आयुष्यात प्रवेश करू शकते. हा काळ स्वतःला नवीन ऊर्जा देणारा, आत्मविश्वास वाढवणारा ठरू शकतो. हा आठवडा तूळ राशीच्या लोकांसाठी तुमच्या कामाच्या जीवनात नवीन दिशा येईल. तुम्हाला स्थिर नोकरी किंवा मोठ्या प्रकल्पाची संधी मिळू शकते. परिस्थितीशी जुळवून घेणे आणि मोकळ्या मनाचा दृष्टिकोन स्वीकारणे तुमच्यासाठी शुभ राहील. महत्त्वाचे निर्णय घेताना तुमच्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवा, त्यामुळे तुमचा मार्ग मोकळा होईल. या राशीच्या काही लोकांना पदोन्नती किंवा आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. एकूणच हा आठवडा यशाचा संदेश घेऊन येईल. तूळ राशीचा स्वामी ग्रह शुक्र आहे, त्यामुळे या काळात तुम्हाला अनेक शुभ वार्ता ऐकायला मिळतील. नशिबाची साथ तुमच्याबरोबर असेल. तुमच्या मेहनतीला चांगलं यश मिळेल. तसेच तुमच्या आयुष्यात आत्मविश्वास आणि सकारात्मक ऊर्जा टिकून राहील. कामाच्या ठिकाणी तुम्हाला एका महत्त्वाच्या प्रोजेक्टवर काम करण्याची संधी मिळेल. या संधीचा योग्य तो लाभ घ्या. तसेच जे तरुण नोकरीच्या शोधात आहेत त्यांना मनासारखी नोकरी मिळेल. जुन्या गुंतवणुकीतून तुमच्याकडे पैशांचे मार्ग उपलब्ध होतील. तसेच घर प्रॉपर्टीमध्ये पैशाची गुंतवणूक करताना विचारपूर्वक निर्णय घ्या. योग्य तज्ज्ञांचा सल्ला घ्या. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.